आज आपण झणझणीत अशी मटकीची भाजी बनवणार आहोत. तर इथे कुकरमध्ये मी दोन चमचे तेल तापून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. छान तडतडलं म्हणजे मग त्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण लसूण टाकून घेणार आहोत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तर ते टाकलेले आहेत. हे छान असं आता मस्त परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. तर कांदा एक मी मोठा चिरून घेतलेला आहे बारीक. तर इथे तुम्ही कांद्याची पेस्ट देखील करू शकतात, पण मी इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मटकीची भाजी बनवत असाल तर कांदा चिरूनच घाला. कांदा आता छान दोन ते तीन मिनिट मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. खूप आपल्याला त्याला लाल करायचं नाही किंवा शिजवायचा नाही. कांदा आता आपला छान परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकतात हलका गुलाबी रंग त्याला आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आता एक शिमला मिरची आहे बारीक चिरलेली, तर ती मी इथे टाकून घेतलेली आहे. शिमला मिरची टाकून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आता हे छान वाफून घ्यायची आहे शिमला मिरची, जास्त आपल्याला शिजवायची नाही. आता शिमला मिरची देखील छान आपली अशी वाफून झालेली आहे. आता त्यानंतर आपण त्यामध्ये इथे एक मी मोठा बटाटा आहे तर त्याचे काप करून घेतलेले आहेत. याचे काप देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे, बारीक किंवा जाड करू शकतात. आता बटाटा टाकून झाल्यानंतर देखील मी छान असं मिक्स केलेलं आहे आणि मिनिटभर तसंच ते वाफवून घेतलेलं आहे. आता ह्या बटाटे देखील आपले वाफून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर मसाले टाकून घेण्याच्या आधी टोमॅटो इथे टाकून घेणार आहे आणि टोमॅटो टाकून झाल्यानंतर आपल्याला याला अगदी लो फ्लेमवर फक्त मिनिटभर परतायचं आहे. जास्त आपल्याला ते शिजवायचं नाही, कारण आपण ही भाजी अगदी म्हणजे पाणी कमी घालून करणार आहोत. टोमॅटोला पाणी शिजतं आणि कुकर पटकन शिजून होतो. एक मिनिटानंतर बघू शकतात हलका असा आपला हा टोमॅटो शिजलेला आहे. आता इथे आपण मसाल्यांमध्ये मी घेतला आहे एक मोठा चमचा लाल तिखट, त्यानंतर एक चमचा धनेपूड आहे आणि अर्धा चमचा हळद आहे. हे तिखट आहे तर ते जास्त तिखट लागतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता हे सर्व मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं आपण मस्त करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरच हे मसाले परतून घ्यायचे आहेत. आता इथे बघा ही मटकी आहे, मोड आलेली मटकी, तर त्याची मी तुम्हाला भाजी बनवून दाखवते. तर मटकीला मोड कसे आणायचे याचा देखील व्हिडिओ चॅनलवर आहे, तर नक्की तुम्ही बघतात. आता ही मटकी आहे तर ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्याआधी बघा पुन्हा एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झालेलं आहे.
आता बघा आपल्याला यामध्ये मी कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथी टाकल्याने ह्या मटकीच्या भाजीला खूपच छान चव येते. आता मी कसुरी मेथी टाकून झाल्यानंतर छान असं मी परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा यामध्ये आता आपल्याला मटकी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी ही मटकी टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान असे मोड आलेले आहेत मटकीला.
मी चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे कशा पद्धतीने मटकीला मोड आणायचे, तर नक्की तो व्हिडिओ बघा. आता मटकी टाकून झाल्यानंतर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवरच हे सर्व आपल्याला करायचं आहे. मटकी टाकल्यानंतर छान परतून झालेलं आहे. तर मिनिटभर आपल्याला हे असंच वाफू द्यायचं आहे झाकण न लावता. आता एक मिनिटानंतर हे छान असं पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता बघा यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता मिक्स करून घेणार आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. खूप टाकायचं नाही, अगदी किंचित आपल्याला रस्सा या भाजीला बनवायचा आहे. तर फक्त अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि कुकरची म्हणजे झाकण लावून दोन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता छान अशी आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. नक्की एकदा बनवून बघा अशा पद्धतीने भाजी आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.